हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आजरा रहिवासी अन्याय निवारण समितीतर्फे आज वर्षाच्या पहिल्याच दिवशी वर्षाची सुरुवातच या नगरपंचायतीच्या गलथान कारभारामुळे उपोषणानं सुरुवात करावी लागली. त्याच्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपली जी 28 कोटीची पाण्याची स्कीम आहे, त्या स्कीमच्या आम्ही सातत्य पाठपुरावा करूनही ती पूर्ण होईल असा वाटत नाही, कारण त्याच्यात वापरलेले अतिशय पुअर क्वालिटी म्हणजे खालच्या क्वालिटीचं मटेरियल आणि आजऱ्यात आज एकही गल्ली अशी नाही जिथं धुळ्याचं साम्राज्य नाही, खड्डे, पाणी तर 5-5, 6-6 दिवस येत नाही. या सर्व विषयावर वेळोवेळी आम्ही आवाज उठवला आहे, निवेदन दिले, पण याच्याकडून काय पॉझिटिव्ह उत्तर आलं नाही. त्यामुळे आज अमरण उपोषणाला बसलो आहे.